नमस्ते सर्वांना, मी सुजाता निंबाळकर आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी खास खास कलेक्शन्स घेऊन आले आहे. आज मी तुम्हाला पायातली पट्टी दाखवणार आहे. ही बघा, माझ्याकडे आता आली आहे डायमंडची पट्टी. ही पहा, डायमंडची पट्टी आहे. छान असे घुंगरू आहेत. हे पहा, घुंगरू आहे आणि ही पट्टी आहे ना चांगल्या क्वालिटीची आहे. तुम्ही रोज वापरू शकता आणि तुम्ही गरम पाणी थंड पाणीमध्ये पण यूज करू शकता. याचा कलर ॲटलिस्ट सहा महिने तरी याचा कलर लवकर जाणार नाही बघा. सहा महिने तरी याचा कलर जाणार नाही. डायमंडमध्ये पट्टी आहे. क्वालिटी पण चांगली आहे आपली, मीराची क्वालिटी आहे. माझ्याकडे दहा नंबर नऊ नंबर अवेलेबल आहेत. दहा नंबर रेग्युलर साईज आहे, फ्री साईज. नऊ नंबर छोटी साईज येणार. दहा नंबर, अकरा नंबर आणि हे पहा नऊ नंबरमध्ये माझ्याकडे साईजेस अवेलेबल आहेत. ज्यांना कुणाला पाहिजे असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करा. पट्टी खूप सुंदर आहे मैत्रिणींनो, पट्टी खूप छान आहे. ह्यामध्ये माझ्याकडे दोन तीन डिझाईन्स आहेत, मी तुम्हाला दाखवते. एक तर ही डिझाईन आहे. हे पहा, हे मुख्य घुंगरू आहेत छोटे छोटे. हे पहा, तुम्हाला दिसत आहे का क्लिअरली? हे बघा, हे मुख्य घुंगरू आहेत. हे पहा, सुंदर अशी. व्हिडिओ तेवढी क्लिअर दिसणार नाही, पण तुम्ही ओरिजिनली बघणार तर इतकी सुंदर आहे ही पट्टी, इतकी चमक देते पायामध्ये. हे पहा, ही एक डिझाईन आहे मैत्रिणींनो. एक प्लेनमध्ये डिझाईन येणार, एक प्लेनची डिझाईन येणार, पूर्ण प्लेन. हे बघा, पूर्ण प्लेन आहे. हे बघा, फक्त लास्टला घुंगरू येणार आहे. लास्टला घुंगरू, ते घुंगरू पण इतके चुमचुम नाही वाजत, डिसेंट आहेत. हे पहा, अगदी सिल्वरमध्ये दिसणारी. तुम्ही गरम पाणी थंड पाणीमध्येही वापरू शकता, रेग्युलर यूज करू शकता. सहा महिने तरी ह्या पट्ट्यांचा कलर जाणार नाही बघा. सहा महिने चांदी काळी पडेल पण माझी पट्टी काळी पडणार नाही, गॅरंटी देऊन सांगते मी. हे पहा, काही शिकायत नाही राहणार तुम्हाला. पट्टी इतकी सुंदर आहे, छान छान असे डायमंड्स आहेत त्याला. हे बघा, डायमंड आहेत. क्वालिटी ए वन आहे, क्वालिटी खूप छान आहे.
ही प्लेन, ज्यांना घुंगरू अजिबात आवडत नाही त्यांच्यासाठी प्लेन आहे. ज्यांना थोडेफार तरी घुंगरू डिझाईन हवेत त्यांच्यासाठी ही मुख्य घुंगरूंची पट्टी आहे. ही पहा, ही मुख्य घुंगरू, ही पण सुंदर आहे, सुंदर आणि सिंपल. आणि एक डिझाईन जी आहे ती पूर्ण घुंगरू आहे, ती बघा, डायमंडच आहे मध्ये मध्ये, पण घुंगरू आहेत. ती एक डिझाईन मी तुम्हाला दाखवते मैत्रिणींनो. खूप लिमिटेड स्टॉक आहे पट्ट्यांमध्ये, फटाफट बुकिंग करा. चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. छान छान अजून खूप छान छान असे मी स्वस्त आणि मस्त कलेक्शन्स घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. हे बघा, हे घुंगरूमध्ये, हे घुंगरू छुनछुन वाजतात. हे पहा, हे बघा, सिंपल आणि सोवर. ही पण डायमंडमध्येच आहे, मोस्टली सगळ्या पट्ट्या डायमंडमध्येच आहे मैत्रिणींनो. हे पहा, क्वालिटी ए वन असणार आहे, क्वालिटी खूप चांगली असणार आहे, क्वालिटीचा काही इश्यू नाही आहे. हे पहा, क्वालिटीचा काही इश्यू नाही आहे, पट्ट्या खूप सुंदर असणार आहे, डायमंड आहेत. तुम्ही गरम पाणी थंड पाणीमध्येही डेली वेअर करू शकता. हे बघा, क्वालिटीचा इश्यूच नाही आहे. खूप चमकदार अशी पट्टी आहे, तुम्ही पायात घाल घालणार इतकी शोभून दिसेल ना तुमचा पाय, खूप सुंदर वाटेल तुम्हाला. चार चार मैत्रिणी अजून विचारतील की तुम्ही कुठून घेतली, मला पण ऑर्डर करायची आहे. हे पहा, हे बघा, घुंगरूमध्ये अवेलेबल आहे, मुख्य घुंगरूमध्ये ही डिझाईन अवेलेबल आहे मैत्रिणींनो. ही पहा, ही पण खूप सुंदर आणि सोवर आहे, पायात घातल्यावरती खरंच खूप छान दिसेल. आणि प्लेनमध्ये एक अवेलेबल आहे माझ्याकडे, ज्यांना घुंगरू नको पाहिजे असेल त्यांच्यासाठी प्लेनचे ऑप्शन आहे. आणि यांची प्राईज असणार आहे टू हंड्रेड, प्राईज असणार आहे टू हंड्रेड, दोनशे रुपयामध्ये तुम्हाला क्वालिटीवाली पट्टी, लोकल नाही बरं का मैत्रिणींनो, जे आपण बाजारातून घेतो लोकल नाही, शंभर शंभर रुपयाची क्वालिटी नाही आहे ही, क्वालिटी चांगली आहे आपली. तुम्ही सहा महिने गरम पाणी थंड पाणीमध्ये रोज वापरू शकता, रोज पायात घालू शकता, सुंदर दिसणार, कलर लवकर उतरत नाही यांचा. हे पहा, चांदी काळी पडेल पण माझी पट्टी काळी पडणार नाही, ती गॅरंटी आहे. हे पहा, ज्यांना कोणाला बुक करायचं असेल त्यांनी खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. छान छान असे पट्ट्यांचे कलेक्शन्स तुम्हाला माझे आजचे कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा मैत्रिणींनो. Thank you so much.